नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, महाराष्ट्रामध्ये सोयाबीन बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, आज चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, जालना बाजार समितीने चार हजार आठशे रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे आणि लातूर बाजार समितीने चार हजार सातशे रुपये क्विंटल आणि मेहकर बाजार समितीने चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. असाच बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले तेराशे वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले तीन हजार एकशे सात क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ येथे अवकालेले सातशे नव्वद क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पाचोरा जळगाव येथे अवकालेले ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. पाहू शकता पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेले दोनशे छप्पन क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम येथे अवकालेले आहे तीन हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले चारशे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे विक्रमी आवक आलेली आहे बावीस हजार तीनशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे महाराष्ट्रामधील टॉपचा दर मिळालेला आहे कोपरगाव अहिल्यानगर येथे अवकालेले एकशे पन्नास क्विंटलची जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मेहकर बुलढाणा येथे अवकालेले बावीसशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, म्हणजे चार हजार आठशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले एकोणीस हजार चारशे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सोयाबीनला चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळी सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे विक्रमी आवक अकरा हजार पाचशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसशे चार हजार आठशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे, जात आहे पिवळी सोयाबीन.